नमस्कार, मी Umesh Patil, Dwit farm YouTube channel तुमचं स्वागत करतो. <laughs> मित्रांनो, आज अ, काल भरपूर पाऊस, आज ऊन, दुपारी परत पाऊस, परत संध्याकाळी अ, म्हणजे दुपारनंतर पुन्हा कडक ऊन. अशा पद्धतीमध्ये अ, पक्ष्यांची भरपूर अशी वाट लागते. पक्ष्यांना सर्दी किंवा मग अजून भरपूर असे प्रकार घडत असतात, कारण पक्षी पूर्ण स्ट्रेसमध्ये जातो आणि तो स्ट्रेसमध्ये अ, जाऊ नये यासाठी अ, त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे आपण मेडिसिन देत असतो, जेणेकरून अ, त्यांना कुठल्याही प्रकारे अ, कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस येऊ नये यासाठी. तर आपण प्रॉपर असं फीड देतो पक्ष्यांना. आता इथे बऱ्यापैकी पक्षी आता आत जायचे आहेत. ॲक्च्युली पाणी ठेवलं आहे मी, अ, त्यासाठी अ, पक्षी आत जाऊ शकत नाही, कारण त्यांना इथे पाणी पाजायचं आहे. त्या पद्धतीने खाद्य आपण इकडे प्रॉपर असं ठेवलेलं आहे. अ, लेअरचं खाद्य आहे. अ, त्याचबरोबर सांगायचं झालं तर कसं आहे की आपल्याला फ्री रेंजमध्ये जो पक्षी असतो आपला, आज आजही तिथे अजूनही तिकडे पक्षी आपला फिरतोय फ्री रेंजमध्ये. ठीक आहे. तर या पद्धतीने आता इकडे भरपूर असं गवत झालं आहे, ते गवत आपल्याला काढून टाकायला लागणार आहे. तुम्ही बघा असाल तर किती उंच, म्हणजे जवळपास आपल्या डोक्यावर एवढं काही ठिकाणी गवत गेलेलं आहे. तर ते पूर्ण असं गवत काढून टाकायला लागणार आहे, म्हणजे पक्ष्यांना प्रॉपर असं फिरायला जागा भेटणार आहे सगळ्या गोष्टी. आणि पावसामुळं इकडे पाणी साचतंय तर पक्षी तो पाणी पितोय. इथे पाणी साचत नाही ते बरं आहे. बाकी आपले जे बदक आहेत इकडे बघू शकता, बदक आणि राजहंस या पद्धतीने, आणि सुद्धा मस्त पावसाची वगैरे मजा घेतात. एक थोडे दिवस, आता पंधरा वीस दिवस, त्याच्यानंतर मग यांना अ, पावसाची मजा घेता येणार नाही आहे. पण यांना यांच्यासाठी तिकडे आजोल्याचा बेड आहे, त्या बेडमध्ये हे मजा करतात. त्या पद्धतीने अ, सध्या पूर्ण नियोजन चालू आहे मित्रांनो. आणि अ, पक्षी खूप चांगल्या चांगल्या क्वालिटीचे आपल्याकडे येत असतात, जात असतात. ठीक आहे. तर या पद्धतीने तुम्ही बघत असाल तर आपला पक्षी इकडे आहे. आता त्यांना आपल्याला अ, एक नॉर्मली गहू द्यायचे आहेत, कारण जेव्हा बाहेरून पक्षी आणतो तेव्हा त्यांना त्या अ, याची खाद्याची सवय असते. डायरेक्ट प्रॉपर लेअर फीडवर जात नाही पक्षी, आणि त्याच्यामुळं पक्ष्यांना प्रॉब्लेम होऊ शकतो. तर त्यांना आता गहूसुद्धा टाकणार आहेत. तर गहू आणलेत, तर आता गहू टाकूयात. अ, पक्षी तुटून पडतो गव्हावर, पण आता एखादा पोटे भरले असतील त्यांचे तर एखादा कदाचित खातील नाही खातील ती लांबची गोष्ट आहे, पण बघूयात अ, पक्षी अ, खातोय का, त्या हिशोबाने नियोजन करूयात. तर आता पूर्ण पक्षी जो आहे तो तिकडे वाट बघतोय आतमध्ये शेडमध्ये जाण्याची, वरती चढून बसला आहे, कारण अ, पक्षाला रात्री बसण्यासाठी उंचावरची जागा लागते आणि त्या हिशोबाने पक्षी उंचावर बसायचा प्रयत्न करतो. तर त्या पद्धतीने आता गहू आणले तर गहू टाकले की पक्षी लगेच तुटून पडतात. बघू शकता, जरी पोटे भरले असले तरी पक्षी तुटून पडतो आणि अ, पूर्ण खाण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, ही आपल्याकडची क्वालिटी तुम्ही बघू शकता.
हे बघू शकता, हे प्युअर गावठी असे आपले पक्षी आहेत, तुम्ही बघू शकता. आणि गहू किती जोर फटाफट फटाफट फास्टमध्ये पक्षी खातोय तुम्हाला दिसत असेल. ते या पद्धतीने उलट्या पिसांमध्ये क्वालिटी बघा. आणि राजहंससुद्धा खूप चांगल्या पद्धतीने खाताना तुम्हाला दिसत असतील. ह्या पद्धतीने आपलं कुक्कुटपालन. आता कोंबडीची क्वालिटी बघू शकता, हे बघू शकता क्वालिटी. ठीक आहे. तर या पद्धतीचे मित्रांनो आपल्याकडे खूप चांगल्या चांगल्या क्वालिटीच्या अशा तुम्हाला कोंबड्या दिसतील. हे बघू शकता किती फास्टमध्ये खात आहेत. हिची क्वालिटी बघा, कलर कॉम्बिनेशन बघा तिचं, किती सुंदर अशी कोंबडी आहे. ही ही कोंबडी बघू शकता. ठीक आहे. तर या पद्धतीने पूर्ण आपलं कुक्कुटपालन चालू आहे मित्रांनो. ठीक आहे. तर जर बाहेरून पक्षी आणत असाल तुम्ही तर त्यांना गव्हाचा वगैरे वापर तुम्हाला करावा लागतो, जेणेकरून त्या पक्ष्यांना जी सवय असते तर तोच कंटिन्यू तुम्हाला करावं लागतं. तर धन्यवाद मित्रांनो. असे शॉर्ट व्हिडिओ असतात, इन्फॉर्मेटिव्ह छोट्या छोट्या गोष्टी असतात, तर तुम्हाला मी सांगत असतो रोजच्या रोज. तर आवडलाच व्हिडिओ तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.